बेडग गावात धनराज बुरासे यांच्याकडून सुकन्या सन्मान, गणेशोत्सव कालावधीत जन्मलेल्या कन्यारत्नांच्या नावावर सात हजार रुपये ठेवपावती, सभापती बापूसाहेब बुरसे यांच्या हस्ते सहा कन्यांच्या माता पित्यांना ठेवपावती सुपूर्द. गणराज कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ बेडगतर्फे वर्षभरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत आणि त्याचबरोबर गणेश उत्सव साजरा करत असताना अवाढव्य खर्च न करता समाजातील सर्व घटकांना याचा कसा लाभ दिला जाईल यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवीत आपले वेगळे स्थान निर्माण केलेलं आहे. दोन हजार सोळाला धनराज बुरसे मंडळाचे अध्यक्ष असताना त्यांनी बेटी बचाव बेटी पढाव हा संदेश देत बेडग ग्रामपंचायत हद्दीत गणेशोत्सव कालावधी जन्माला आलेल्या कन्यारत्नाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सात हजार रुपयांची मदत करण्याचा स्तुत्य उपक्रम सुरू केला होता. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि मिरज दुय्यम बाजार समितीचे सभापती बापूसाहेब बुरसे यांचे सुपुत्र धनराज बुरसे यांच्याकडून ही वैयक्तिक मदत सुकन्या समृद्धी योजना नावाने दिली जात आहे. गेले आठ वर्ष हा उपक्रम अविरतपणे सुरू असून यावर्षी जन्मलेल्या सहा कन्यारत्नांच्या नावे सात हजार रुपयाची ठेवपावती करण्यात आलेली आहे. या कन्यारत्नांच्या मात्यापित्यांना आज या ठेवपावत्या सुपूर्द करण्यात आल्या. यावेळी गणराज कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक सुनील सूर्यवंशी, सभापती बापूसाहेब बोरसे, माजी पंचायत समिती सभापती दिलीप बोरसे, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय मोठ, गणराज कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे विद्यमान अध्यक्ष युवराज बोरसे यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. हा उपक्रम सुरू करून सुकन्यांचा सन्मान केल्याबद्दल माजी अध्यक्ष धनराज बोरसे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
गणराज कला क्रीडा मंडळाच्या वतीनं प्रत्येक वर्षी गणेशोत्सवाच्या काळामध्ये गणपतीच्या स्थापनेपासून विसर्जनापर्यंत बेडगच्या आवारामध्ये, बेडग हद्दीत व कोणतीही मुलगी जन्मली तर तिच्या नावावर सात हजार रुपयाचं फिक्स डिपॉझिट ठेवायचं असं आमचे पुत्र श्री धनराज बापूसो बुरसे यांनी दोन हजार सोळापासून ही प्रक्रिया चालू केलेली आहे. आणि यावर्षी आमच्या मंडळाच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये बेडगेमध्ये सहा कन्यांनी जन्म घेतला, त्याच्या नावावरती फिक्स डिपॉझिट म्हणून आज प्रत्येक मुलीच्या नावावरती सात हजार रुपयाची पावती आम्ही केलेली आहे. या प्रक्रियेमध्ये आमच्या गणराज मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुनील सूर्यवंशी तसेच सर्व कार्यकर्ते, आता सध्याचे अध्यक्ष युवराज बुरसे, सर्व सर्वांच्या वतीनं प्रत्येक वर्षभर ही योजना कायमच चालू राहील. आणि अशा पद्धतीने आमच्या मंडळाचा एक चांगल्या पद प प्रकारचा आपला हे जे सुकन्या समृद्धी योजना आम्ही करीत आहोत.
S B N Marathi, Bedag.